भिवंडीमध्ये भाजपातील अंतर्गत वाद आता चव्हाट्यावरती आलाय. भाजपाचे आमदार किशन कथोरेंनी पक्षविरोधी काम केल्याचा आरोप करण्यात येतोय. भिवंडीचे भाजप लोकसभा प्रभारी जगन्नाथ पाटील यांनी या पद्धतीचा आरोप केलेला आहे. किशन कथोरेंनी मविआचे उमेदवार balyamamaंना मदत केल्याचा आरोप होतोय. किशन कथोरे आणि balyamamaंचा फोटो सुद्धा व्हायरल झालेला आहे. किशन कथोरेंची हकालपट्टी करण्याची मागणी यावेळी भाजपकडनं केली जाते. तर भिवंडीमधला भाजपतला अंतर्गत वाद आता चव्हाट्यावरती आलेला आहे. किशन कथोरे यांनी balyamama यांना मदत केली असा आरोप भाजपकडनं केला जातो. तर मतमोजणीपूर्वीच भिवंडीमधला हा वाद चव्हाट्यावरती आलेला आहे. किशन कथोरेंनी पक्षविरोधी काम केल्याचा आरोप भाजपच्या स्थानिक नेत्यांकडून करण्यात आला आहे. प्रभारी जगन्नाथ पाटील यांनी अशा पद्धतीचा आरोप हा किशन कथोरे यांच्यावरती केलेला आहे.